पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर जिल्ह्यांचे नाव व यादी इथं आलेली आहे. तर यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तर यामध्ये पहिला जो जिल्हा यामध्ये पुणे, सिंधुदुर्ग, सातारा, छत्रपती संभाजीनगर. तर यामध्ये खालीसुद्धा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची सुद्धा यादी आपण पाहणार आहे. तर इथं आल्यानंतर जे काही तुम्हाला 4 जिल्हे इथं दिसत आहे, तर त्यांचे जे काही यादी आहे इथे याद्यासुद्धा इथं अपडेट झालेल्या आहेत. तर ज्या कोणांना पीक विमा मिळाला नसेल तर त्यांनी यादीमध्ये नाव चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं जळगाव आहे, जे की आपण पुणे, सिंधुदुर्ग, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या व त्यांच्या तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहे. त्यानंतर कोणत्या कारणामुळे तुमची जी काही तक्रार आहे इथं फेटाळण्यात आलेली आहे, तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही यावरती लगेच तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विम्याचा स्टेटस पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे. त्यानंतर जळगाव झाल्यानंतर इथं धुळे जिल्हा यामध्ये आहे. धुळे जिल्हा झाल्यानंतर यामध्ये कोल्हापूर जिल्हे, जे की आपण यामध्ये यादीमध्ये पाहणार आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशाने तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा राहिलेला मिळवू शकता. त्यानंतर धुळे, कोल्हापूर, यवतमाळ जे काही तक्रारी सर्वात जास्ती आलेले आहेत त्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत. तर अशांची यादी इथं आलेली आहेत. यादीवरती क्लिक करून तुम्ही तुमची यादी डाउनलोड करू शकता. त्यानंतर जळगाव, धुळे, कोल्हापूर, यवतमाळ, नांदेड, नांदेड झाल्याच्या नंतर इथं सांगली, सांगली जिल्हा झाल्याच्या नंतर इथं रायगड आहे. रायगड झाल्यानंतर तुम्हाला इथं यादी बघायला मिळेल. यादीवरती क्लिक करून तुम्ही तुमची यादी डाउनलोड करू शकता. कोल्हापूर, यवतमाळ, नांदेड, सांगली, रायगड, नंदुरबार, नंदुरबार जिल्हा झाल्याच्या नंतर उस्मानाबाद, उस्मानाबाद. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. उस्मानाबाद जिल्हा झाल्यानंतर इथं बीड जिल्हा, तर हे एवढे काही जिल्ह्यामध्ये आहे बीड, उस्मानाबाद, नंदुरबार, रायगड, सांगली, नांदेड, यवतमाळ, कोल्हापूर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे. तर अशा जे काही या जिल्ह्यांचा समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.